सगळ्यात पहिले तर जे आत्ताचे आमदार आहेत त्या आमदारांना मनसेने सन्मान्य राजसाहेबांनी इतकं दिलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही एक फॅक्टरी आहे अनेक इथं नगरसेवक घडतात आमदार घडतात त्यांची गरज भागल्यानंतर ना ते निघून जातात दोन हजार सतरामध्ये सन्मान्य राजसाहेब अमित ठाकरेंना काही आजार असल्यामुळे अडकलेले असताना त्यांनी संधीचं फायदा घेऊन राजसाहेबांनी इतकं दिलेल्या माणसांनी मनसे सोडून ते पहिले गेले भाजपच्या दारात भाजपच्या दारामध्ये त्यांचा फुटबॉल झाला त्यामुळे ते काँग्रेसमध्ये आले आणि काँग्रेसमध्ये आल्यानंतरनं या पोटनिवडणुकीमध्ये मनसेच्या छुपा त्यांना हे होती म्हणून ते आमदार झाले बाय चान्स ते आमदार झाले पण आता मनसे पण रिंगणामध्ये आहे आणि मनसे यंदा कसब्यामध्ये परिवर्तन घडवे दुसरा विषय असं सांगतो की जी कसब्यामधली अनेक वर्षांची डेव्हलपमेंट आहे आज लहान लहान मुलांना प्लेग्राऊंड नाही आहेत जुन्या वाड्यांच्या बिल्डिंगच्या डेव्हलपमेंटच्या सगळ्या अडीअडचणी खूप अडकलेल्या आहेत आज सी पी आर मध्ये दुरुस्ती होणं गरजेचं आहे तो महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंट मध्ये होणं गरजेचं आहे आज का पुण्यामध्ये उंच इमारती होऊ शकत नाही मुंबईसारख्या आपल्या भूमिपुत्रांना पेटा सोडून बाहेर राहायला जावं लागते कोण किरकटवाडीला जाते कोण फुरसुंगीला जाते लोक लांब राहायला चाललेले आहेत का पेटांमधनं लोक सोडून चाललेत जर पेठांमध्ये चांगल्या उंच इमारती होऊ शकल्या आता जे तीनशे स्क्वेअर फुट ते जाहीर करतात भाजप तसं काही नाहीये ते इथं जाहीर करतात तिथं नियमांमध्ये अडकवतात आज हाईटला रेस्ट्रिक्शन्स आहेत सात मजल्यांच्या वरती जात येत नाही का आपण मुंबईसारख्या इथं उंच इमारती करू शकत नाही जर इथं आपण उंच इमारती केल्या तर इथल्या भूमिपुत्रांनाच आपण पाचशे पाचशे स्क्वेअर फुटची घरं देऊ शकतो कसब्यामध्ये आपल्या पेठांमध्ये पेटांची ओळख ही फक्त विद्येचं माहेर घर नाही तर पेटांमध्ये आहेत खूप सारे तालमी ज्या मधले नावाजलेले पैलवान घडलेले आज हिंद केसरी बिराजदार असतील त्यानंतर विजय बनकर असतील अमृता मोहळ असतील खूप चांगले चांगले मल्ल आपल्या पुण्यातल्या मधले तालमीच्या मातीत घडलेले पण या तालमींकडे सगळ्यांचं दुर दुर्लक्ष आहे मी आमदार झाल्यानंतर सगळ्यात पहिला या तालमिनच्या डागडुजीसाठी निधी आणणार या तालमीमध्ये मध्ये चांगले ट्रेनर्स उपलब्ध करून देणार जेणेकरून आपल्या पेटांमधनं आपल्या मातीतन एखादा नॅशनल लेव्हलच गोल्ड मेडल आणू शकतो या अशा पद्धतीचं व्हिजन घेऊन मी चाललेलो आहे माझी जी सभा झाली सन्मान्य राज साहेबांची जी फडके सभा झाली त्या सभेमुळे विरोधकांच्या पायाच्या खालची वाळू सरकली आणि म्हणूनच रासनेचे काही सहकारी आमच्या काही सहकाऱ्यांना डोस देतात बाबा इलेक्शन नंतर बघू खूप बोलताय पण मी त्यांना तुमच्या माध्यमातून सांगतो आम्ही सन्मान्य राजसाहेबांचे सैनिक आहेत आम्ही तुमच्या धमकीला भीक पण घालत नाही इलेक्शन नंतर काय आत्ता पण आम्ही तयार आहे तुमच्या समोर लढायला आणि जे धंगेकर म्हणतात की वाले सेटलमेंट हा विषय त्यांनी तरी सांगू नये मी सात पासून त्यांच्यासोबत काम करतो दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेचा उमेदवार असताना ह्यांनी कुठली सेटलमेंट केली ह्यांनी कुणाचे पैसे वाटले याचं सगळं माझ्याकडे किट्टा चिट्टा आहे मला तोंड उघडायला लावू नका आणि तुम्ही मनसे मनसेचं ऋण ठेवा ज्या मनसेने एवढं तुम्हाला घडवलेलं आहे आज तुम्ही मनसेवरती अशा पद्धतीने बोलताय ह्याला काय म्हणतात माहिती का कृतज्ञपणा म्हणतात पाठीत खंजीर खूपच म्हणतात आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका